तर डोकं दुखत असताना काय करायचं? एक तर काय करायचं, सुंठ दुधामध्ये उगाळायची, चांगल्या प्रकारे उगाळायची, त्याच्यामध्ये दोन मिरे वाटून पावडर करून किंवा मिरे पण उगाळायची, दोन दोन लवंगा पण उगाळायच्या आणि थोडं जायफळ पण, असं जायफळाचे एक दहा वेळा, एक दोन तीन असं दहा वेळे करायचे. ते अतिउष्ण असतं, जास्त नाही. असं जायफळ पण थोडं उगाळायचं आणि ते गरम करायचं. ते सगळं एका वाटीत घेऊन गरम करायचं, वाटलं थोडं पाणी टाकायचं, ते पाणी जळल एवढं गरम करायचं, म्हणजे मलम आपण मलम तयार केल्यासारखं होतं. आणि कापसाचा बोळा घेऊन कपाळाला, डोळ्यात जाऊ द्यायचं नाही, कपाळाला लावा, असं गळ्यापर्यंत लावलं तरी चालते. सर्दी, डोकं, अंग जड, डोकं दुखतंय तर सगळ्या ठिकाणी ते मलम लावायचं, वाळू द्यायचं. जसं जसं वाळेल तसं तसं डोकं दुखायचं जड पडलेलं दुरुस्त होतं. तर हे आपण करून बघा, अनुभव घ्या, कॉमेंट करा. धन्यवाद.